आता बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेवरील चर्चेदरम्यान विरोधकांनी सभागृहात गदारोळ केला. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी देणार असा सवाल रोहित पवार यांनी विचारलेला आहे. तसंच दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा केला आणि लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही याची आपण काळजी घेऊ असं अदिती तटकरे, महिला आणि बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे.
पंचवीस ते पंचवीस लाख महिलांचं नाव हे जे वगळण्यात येणार आहे, ज्यांना कृषी सन्मान योजना मध्ये त्यांचं नाव होतं, त्यांचं नाव तुम्ही वगळ खरंच वगळणार आहात का ते तुम्ही वगळणार नाही, असा आमचा तिथं प्रश्न आहे. आणि शेवट आमचा पॉइंटेड प्रश्न असा आहे, ज्याचं उत्तर सुद्धा पॉइंटेडच असावं असं आमची अपेक्षा आहे. इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की पंधराशे रुपयेचा आम्ही एकवीसशे रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून येणार. पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं, तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का का करणार नाही, असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथं द्यावं.
आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारी महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
चला पुढे. चला, सगळं समाधानकारक झालेलं आहे.